नितीन सातपुते यांनी धर्मादाय आयुक्तांकडे रितसर माहिती मागितली आणि तक्रार केली की हे जे Shrikant Shinde फाउंडेशन आहे त्यांचे व्यवहार नक्की काय आहे, फाउंडेशन त्याचे व्यवहार काय आहेत, त्यांची आर्थिक उलाढाल काय आहे, लाखो कोट्यावधी कोट्यावधी रुपयाची उलाढाल हे लोक करतायत असं त्यांच्या एकंदरीत व्यवहारावरून दिसतंय. कोट्यावधी गणेशोत्सव स्पर्धा कोट्यावधी रुपये वाटणे, गणपतीसाठी पाचशे पाचशे सहाशे सहाशे एस टी गाड्या बुक करण्यात आल्या, त्याचे पैसे कोणी भरले वगैरे सोडून हा नंतरचा मुद्दा आहे. म्हणजे हे कोट्यावधी रुपयांचा हा खर्चाचा सरळ अर्थ आहे, हा कोट्यावधी रुपये खर्च झालेले आहेत या फाउंडेशन तर्फे. हे जे बाळराजे आहेत सरकारचे, हे सरकारचे बाळराजे आहेत, हे मुख्यमंत्री कार्यालयात बसून आणि त्यांचे जे लोक आहेत बाळराजांचं मंडळ आहे, हे चंदा धो धंदा लो याच माध्यमातून हे पैसे गोळा करतायत.
पत्रा चाळ के जो आरोपी है, जो पत्रा चाळ के स्कैम में जेल में जाकर आए, वो अभी दूसरे को जो है पत्र लिखने का काम कर रहे हैं. काही लोकांचं जे आहे मानसिक संतुलन जे आहे हे पूर्णपणे बिघडलेलं आहे. मला त्यांना पण सजेशन आहे की तुम्ही चांगला डॉक्टर बघा, चांगलं हॉस्पिटल बघा.
या सरकार काम करत होतं, महाराष्ट्र या लढाईमध्ये आघाडीवर होता, तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या बरोबरीनं, सरकारच्या बरोबरीनं अनेक सामाजिक संस्था काम करत होत्या. त्याच्यामध्ये Shrikant Shinde, Shrikant Shinde हे ठाण्यातले सगळे लोक, अशा अनेक संस्था, हा वैद्यकीय मदत कक्ष जागोजाग Shivsena च्या माध्यमातून करोना संदर्भातली जी सर्व्हिस, जी सेवा आपण देत राहिलो, त्याच्यामुळे सुद्धा महाराष्ट्र या लढाईमध्ये पुढे जाऊ शकला. श्रीकांत शिंदेवरती माझं विशेष प्रेम असतं. एक तर तो लहान आहे, निरागस आहे आणि तो हलक्या हाताचा डॉक्टर आहे. कोणी सांगितलं मगाशी हलक्या हाताचा डॉक्टर आहे? आपण का अनुभव घेतलाय त्याचा? तो कोणत्या क्षेत्रातला डॉक्टर आपल्याला माहिती आहे?